अहमदनगर डिस्ट्रिक्ट chess सर्कल ही धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणीकृत सर्वात जुनी बुद्धिबळ संघटना आहे. ही अंदाजे एकोणीसशे बहात्तरपासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार करते. या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्रजी फिरोदिया हे महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्षसुद्धा आहेत. माझ्यावर सध्या सचिवपदाची जबाबदारी असून मी ह्या स्पर्धेचा ऑर्गनायझिंग सेक्रेटरीसुद्धा आहे. आम्ही वर्षातून कमीत कमी तीन बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय मानांकन स्पर्धा भरवतो. तसेच जिल्हा निवड स्पर्धा असतील व विविध वयोगटामध्ये, राज्य अजिंक्यपद निवड स्पर्धा असतील, यासुद्धा भरवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही नगरमध्ये फॉरेन कोचेस आणून आमच्या जिल्ह्यातील खेळाडूंना कोचिंगसुद्धा दिलेले आहे. नंतर बिलो सोळाशे ही स्पर्धा आम्ही आता एकोणीस जुलैला भरवणार असून ही महाराष्ट्रातली पहिली बिलो बिलो कॅटेगरीतली स्पर्धा या या वर्षामध्ये होणार आहे. या स्पर्धेमध्ये आम्ही आमचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्रजी फिरोदिया यांच्या नावाची ही स्पर्धा आम्ही भरवत आहोत. नरेंद्रजी फिरोदिया below all India open below सोळाशे या कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा भरवणार आहोत. या पूर्ण ऑल इंडियातून या स्पर्धेमध्ये स्पर्धक येतील आणि ह्या स्पर्धेत सुद्धा तीन लाखाची कॅश प्राइजेस तसेच पन्नास एक हजारच्या ट्रॉफ्या असं साडेतीन लाखाचं वाटप एकोणीस जुलैला आम्ही करणार आहोत. अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटना ही ग्रामीण भागामध्ये बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार करते. या या वीस एक वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यावेळेसपासून मी सचिवपदाचा कारभार स्वीकारला तेव्हा आमचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया सर हे अध्यक्ष झाले. अतिशय भव्य दिव्य प्रमाणात या स्पर्धा व्हायला लागल्या. मोठा हॉल, आकर्षक हॉलमध्ये वातावरण. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही जवळजवळ बारा ते पंधरा कूलर इथं लावलेले आहेत. खेळाडूंची राहायची व्यवस्था आम्ही करतो. विथ पे जेवणाची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली असते. अशा प्रकारे एक चांगलं वातावरण बुद्धिबळाचं आम्ही नगर जिल्ह्यामध्ये जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या माध्यमातून उपलब्ध खेळाडूंना करून दिलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून तालुका संघटना आम्ही निर्माण केलेल्या आहेत. आमची संगमनेर तालुका बुद्धिबळ संघटना असेल, श्रीरामपूर असेल, पाथर्डी असेल किंवा आता नवीन आम्ही अकोला स्थापन करत आहोत, श्रीगोंदा स्थापन करत आहोत. या तालुका संघटनेमार्फत आम्ही स्पर्धा आयोजित करतो. नुकतीच चौदा एप्रिलला आंबेडकर जयंतीनिमित्त श्रीरामपूरमध्ये आम्ही एक तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली होती. त्यामुळे त्या तालुक्यातील खेळाडूंना व्यासपीठ मिळतं व बुद्धिबळाचं वातावरण तयार होतं. अशा पद्धतीने ग्रामीण भागातील खेळाडूंना आम्ही बुद्धिबळाचा प्रचार. Chess इन स्कूल हा उपक्रम आम्ही महाराष्ट्रामध्ये जे राज्य संघटना आहे त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली chess इन स्कूल हा हा उपक्रमसुद्धा राबवतो. मला सांगायला विशेष आनंद वाटतो, ज्यावेळेस एक आठ वर्षापूर्वी राज्य संघटनेने chess इन स्कूल हा उपक्रम सुरू केला त्यावेळेस आम आमचा जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला आला होता व आम्ही सर्वात जास्त शाळा मध्ये जाऊन बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार केला होता.
त्यावेळेसचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अशोक भाऊ जैन यांनी आम्हाला जवळजवळ तीनशे बुद्धिबळाचे पट व सोंगट्या दिल्या होत्या. या सर्व बुद्धिबळाचे पट आणि सोंगट्या आम्ही विविध शाळांमध्ये पंचवीस पंचवीस प्रमाणे दिल्या होत्या आणि त्या सर्व शाळांना वाटप करून मोफत दिल्या होत्या या सर्व बुद्धिबळाच्या पट आणि सोंगट्या. आणि तिथे आम्ही जिल्हा निवड स्पर्धा, शाळेची निवड स्पर्धा अशा स्पर्धासुद्धा भरवल्या होत्या आणि त्या मार त्यामार्फत आम्ही शाळेमध्ये जाऊन बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार केला होता. तसे आमची जिल्हा संघटना जशी शून्यातून प्रगती करत करत मोठी झाली, तसे आमच्याकडे जवळजवळ अडीचशे आंतरराष्ट्रीय मानांकन बुद्धिबळ खेळाडू आहेत. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की आमच्या जिल्ह्याने भारताला एक grandmaster सुद्धा दिलेला आहे. शार्दूल गागरे हा राहुरीतून आलेला एक उदयोन्मुख खेळाडू आहे, जो भारताचा grandmaster आहे. तसेच त्याची बहीण शाल्मली गागरे ही इंटरनॅशनल मास्टर आहे. आता सुयोग वाघ सुद्धा इंटरनॅशनल मास्टर होण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. त्याचे दोन I am norm पूर्ण झालेले आहे व तो या वर्षामध्ये इंटरनॅशनल मास्टर सुद्धा होणार आहे. दोन हजारच्या लेवलचे खेळाडू आमच्याकडे चार जण आहेत की जे पुढे I am होऊ शकतात. आता हा रेटिंग क्रायटेरिया बदलल्यामुळे आणि त्यांचं रेटिंग थोडंसं वाढलेलं आहे. दोन हजारपर्यंत आशिष चौधरी म्हणून हा एक खेळाडू आहे, हर्ष गाडगे म्हणून हा एक खेळाडू आहे, इंगळे म्हणून आहे, नंतर प्रज्वल आव्हाड आहे. हे ही पुढची पिढीसुद्धा I am होण्याच्या मार्गावरती आहे. दहावीपर्यंत मुलं फुल फ्लेजमध्ये खेळतात. दहावीनंतर थोडं एक अकॅडमिक महत्त्व त्यांचं वाढतं. सायन्स साईड किंवा इंजिनिअरिंग साईडला बुद्धिबळातली मुलं मुळातच हुशार असतात, त्यामुळे ते जर इंजिनिअरिंग साईडला गेले तर त्यांचे तीन वर्ष तो गॅप होऊन जातो. एवढा ग्रामीण भागामध्ये एवढा अजून पालकांवरती किंवा ह्याच्यावरती तेवढं हे नाही आहे की त्यांना फुल टाईम बुद्धिबळ खेळायला लावायचं. शंकर शेळके हे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याचं रेटिंगसुद्धा एकवीसशेच्या आत बाहेर आहे, परंतु दुर्दैवाने बारावी झाल्यानंतर त्याला इंजिनिअरिंगसाठी त्याचे ॲडमिशन झाले. मग तीन वर्षाचा जो गॅप पडतो, त्यानंतर पुन्हा त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. आमचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्रजी फिरोदिया यांच्या व्हिजनमुळं आमच्या इथं एवढे मोठे मोठी संख्या बुद्धिबळाची निर्माण झाली. अडीचशे आंतरराष्ट्रीय मानांकन खेळाडू निर्माण झालेले आहेत. आता ह्यात गंमत अशी होते की बुद्धिबळ खेळाडूला चरित्र जसा तो मोठा होतो तसं त्याला चरित्राचा विषय मनामध्ये येतो आणि मग आपल्याकडले ग्रामीण भागातले पालक असतात, त्यांना बुद्धिबळामध्ये एवढं स्कोप वाटत नाही, कारण त्याची पब्लिसिटी एवढी होत नाही. मग त्यामुळे त्यांना ती भीती वाटते की कंटिन्यू chess मध्ये याला जर ठेवलं तर पुढे त्याचा नोकरी पाहण्याचा प्रश्न आहे, हा विषय अवघड होऊन जाईल. म्हणून आमच्या इथे जवळजवळ पंच्याण्णव टक्के खेळाडू हे बारावीपर्यंत फुल फ्लेजमध्ये chess खेळतात, पण बारावी झाल्यानंतर मात्र त्यांचं लक्ष हे अकॅडमिक ह्याच्यावर जातं आणि ते तो आम्हाला एक पर्याय अजून आम्ही शोधलेला नाही आहे. हा पर्याय सर्व जिल्ह्यामध्ये आहे, पण पुणे किंवा बा बाकीचे मेट्रोपॉलिटन सिटी आहे त्याच्यामध्ये हे प्रमाण थोडंसं क कमी असतं, पण नगरसारखे ग्रामीण भागामध्ये हे प्रमाण नव्वद टक्केपर्यंत आहे. बारावीपर्यंत चांगला खेळणारा खेळाडू, जसं तुम्ही उदाहरण दिलं शंकर शेळकेचं, तो नंतर तीन वर्ष थांबला आणि आता जरी खेळायला सुरुवात केली असली तर तो फॉर्म किंवा तो उत्साह त्याला ये येणं जरा अजून एक दोन वर्ष जातील, असे पाच एक वर्षाचा गॅप पडून जातो. हा विषय सर्वत्र आहे. याच्यावरती खरं म्हणजे ऑल इंडिया chess फेडरेशन असेल किंवा महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटना असेल, यांनी थोडंसं चिंतन किंवा मनन केलं पाहिजे की बाबा बावीसशे जे आत बाहेरचे जे खेळाडू आहे यांना हायर कोचिंग लागतं, आर्थिक पाठबळ भरपूर लागतं. हे पाठबळ पुणे मुंबईमध्ये उपलब्ध होऊ शकतं, पण ग्रामीण भागामध्ये उपलब्ध होऊ शकणार नाही. आणि हायर कोचिंग म्हणा किंवा फॉरेन चे कोच महाराष्ट्रात आणणं म्हणा, म्हणजे जेणे जे करून जे पटकन I am होतील आणि आय एमच्या नंतर जी एम होतील, हा जो मधला अडीचशे तीनशे पॉईंटचा स्लॅब आहे हा कसा पटकन पार होईल याचा अभ्यास खरं म्हणजे राज्य संघटना किंवा ऑल इंडिया chess फेडरेशननी केला पाहिजे. मी स्वतः आंतरराष्ट्रीय मानांकन बुद्धिबळ खेळाडू आहे. माझं जवळजवळ सोळाशे पन्नासच्या आत बाहेर रेटिंग आहे. मी माझं रेटिंग अठराशेपर्यंत होतं, पण मी स्वतः ऑर्गनाईज स्पर्धा करायचो आणि खेळायचो, पण ते काही मला जमलं नाही आणि त्याच्यामुळं ब्लंडर झाले आणि माझं रेटिंग जवळ दोनशे पॉईंटनी कमी झालं आहे आणि माझं सध्या सोळाशेच्या पुढं रेटिंग आहे. माझे वडील दत्तात्रय लक्ष्मण बापट हे वयोवृद्ध खेळाडू होते आणि त्यांनी नगरमध्ये बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार या जुन्या काळामध्ये केला. ते जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, अहमदनगर डिस्ट्रिक्ट chess सर्कल हे एकोणीसशे बहात्तर साली फॉर्म झाली. अशोक खरे सर होते आमच्या नगरमध्ये, ज्यांनी भरपूर जिल्हा संघटना महाराष्ट्रामध्ये फॉर्म केल्या. त्या काळामध्ये ते बुद्धिबळ खेळायचे. एकोणीसशे बहात्तरची गोष्ट मी सांगतोय. तर त्यांना बुद्धिबळाची आवड होती. त्यांनी तीस एक वर्ष त्यांनी सुद्धा बुद्धिबळामध्ये नगर नगर जिल्ह्यात काम केलं. त्यामुळे एक थोडासा अनुवंशिक गुण माझ्यामध्ये आला असं म्हणायला हरकत नाही. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की त्यांनी त्यांच्या रिटायरमेंटनंतर बुद्धिबळ शिका आणि खेळा हे पुस्तक लिहिलं, ज्याचा खप महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे. ते मराठी आणि इंग्लिश मीडियमसाठी लागणारं दोन्ही माध्यमातून दोन्ही माध्यमातील खेळाडूंना चालणारं पुस्तक असल्यामुळं ते पुस्तक ज्यावेळेस बाजारामध्ये आलं, अजून एक थोडेसे मी ड्रॉबॅक म्हणजे निगेटिव्ह पॉईंट बुद्धिबळातला सांगतो की हे पुस्तक ज्यावेळेस आलं मी त्यावेळेस जो टुर्नामेंट डायरेक्टर असतो किंवा टुर्नामेंटचे ऑर्बिटर आपण ज्यांना म्हणतो ते त्या त्यावेळेसची गोष्ट तुम्हाला सांगतो मी, पंच्याण्णव दोन हजारच्या आत बाहेरची गोष्ट आहे ही.
ज्यावेळेस मी स्पर्धा खेळायला लागलो.
त्यावेळेस मला जाणवलं की स्पर्धा या भरपूर होत नाहीत. नंतर ज्या मी स्वतः खेळाडू असल्यामुळं कोणत्या स्वरूपात स्पर्धा व्हायला पाहिजे, काय काय पद्धतीत स्पर्धा व्हायला पाहिजे, त्या त्या दृष्टीने मी प्रयत्न करायला लागलो आणि मग मी ऑर्गनायझेशनमध्ये शिरलो आणि डी एल बी ट्रस्ट मी स्थापन केला आणि त्यामार्फत मी स्पर्धा भरवायला लागलो. आणि नंतर मग ज्यावेळेस चार पाच स्पर्धा मी वर्षातून घ्यायला लागल्यानंतर जिल्हा संघटनेचा कारभार पण माझ्याकडे आला ओघाने आणि मग जिल्हा संघटनेच्या मार्फत मी कामकाज पाहायला लागलो. डी एल बी ट्रस्ट स्थापन केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जी अकॅडमी असते त्याच्यामार्फत स्पर्धा भरवणं आणि जिल्हा संघटनामार्फत स्पर्धा भरवणं यात फरक पडतो. अकॅडमींना भरपूर बंधनं असतात, जिल्हा संघटना ही मुक्त हस्ताने त्याला जसं हवं त्या पद्धतीत स्पर्धा भरू शकतात. मग मी आता तुम्ही जर या आमच्या रेटिंग टुर्नामेंट पाहताल तर नव्वद टक्के खेळाडू हे टाळ्या वाजवण्यासाठी उपस्थित असतात आणि दहा टक्के खेळाडूच बक्षिसं घेऊन जातात. हे दुःखसुद्धा मी ओळखलं आणि नव्वद टक्के खेळाडूंना बक्षिसं कशी मिळतील या दृष्टीने मी प्रयत्न केला. महाराष्ट्रात कुठं पण असा स्लॅब नाही आहे की ओपनसाठी दहा बक्षिसं, आणि मी बिलो अठराशे हा स्लॅब, म्हणजे आता रेटिंग वाढल्यामुळे बिलो अठराशे हा स्लॅब सुरू केला. बिलो अठराशेला मी एकतीस हजार रुपयाचा पहिलं प्राईज देतो, म्हणजे ते खेळाडूसुद्धा समाधानी राहतील, त्यांनासुद्धा चांगलं आर्थिक सहकार्य लाभल. अशा दृष्टीने मी नवीन नवीन प्रयोग या बुद्धिबळामध्ये केले, जेणेकरून जास्तीत जास्त मॉब बुद्धिबळाकडे आकर्षित झाला पाहिजे आणि बुद्धिबळाला ग्लॅमर मिळालं पाहिजे, असं मी वातावरण बुद्धिबळामध्ये तयार केलं.
अहमदनगर शहरामध्ये श्री बापट यांच्या माध्यमातून बुद्धिबळाचं कामाला सुरुवात साधारणतः दोन हजार चार साली झालेली. वीस वर्षाचा कालावधी जवळ आता पूर्ण होत आहे. सुरुवातीला यामध्ये प्रचंड अडथळे होते, परंतु बापट सरांच्या कुशल नेतृत्वामुळे ते दूर झाले. सुरुवातीला आम्हाला स्पॉन्सर गोळा करावा लागत होते. स्पॉन्सर आम्ही असे स्पॉन्सर म्हणजे बँका वगैरे ज्या आहेत त्या आम्हाला त्या ठिकाणी कोऑपरेट करायच्या, म्हणजे मर्चंट बँक असेल, अर्बन बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, त्या ठिकाणी आम्हाला कोऑपरेट करत होत्या. त्याच्या माध्यमातून आम्ही फंड उपलब्ध करत होतो आणि मग स्पर्धा आम्ही त्या नगर शहरामध्ये रन करायला सुरुवात केली. तर पहिली स्पर्धा अहमदनगर शहरामध्ये सिंधू मंगल कार्यालयामध्ये सुरुवात झाली होती. अवघे त्याचं अवघे पन्नास रुपये फी होती, एंट्री फी. त्याच्या तेव्हापासून सुरुवात झाली आहे. तर होता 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 दोन हजार सहा पासून त्यांनी जास्तच मोठा ग्रीप घेतला. त्यानंतर आमच्या अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे श्री नरेंद्रजी फिरोदिया अध्यक्ष झाले. अध्यक्ष झाल्याने आम्हाला मोठा एक त्यामध्ये लिफ्ट मिळाली आणि अहमदनगर शहरामधून बुद्धिबळ हे हे मुंबई पुणेनंतर जास्त जोरात सुरू झाले आणि बापट सरांनी विशेष प्रयत्न करून त्यामध्ये खूपच मेहनत घेतली. बापट सर, आम्ही सर्वजण या लोकांनी भरपूर मेहनत घेऊन आजपर्यंत ही गाडी आलेली आहे. आणि आता ह्या ऑल इंडिया ओपन जे आहे तीन मे ते सात मे पासून होणारी, सात मे पर्यंत होणारी, यामध्ये तीनशे साठहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेत नोंदवला आहे. ही म्हणजे आमच्या बुद्धिबळाची पायाभरणी उत्तम झाल्याचं एक उदाहरण आहे.
शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन, अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटना आयोजित मोतीलालजी हो ऑल इंडिया ओपन chess टुर्नामेंटच्या निमित्तानं या नगर शहरामध्ये तीन मे ते सात मे या दरम्यान जवळपास महाराष्ट्रासह आठ राज्यातून तीनशे साठ खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देऊन ही स्पर्धा आज संपन्न होत आहे. निश्चित अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेला चांगली स्पर्धा आयोजित केल्याबद्दल अभिमान आहे, भूषण आहे. अध्यक्ष आदरणीय नरेंद्र फिरोदिया सर, यशवंतजी बापट सर, आमचे सर्व संघटनेचे पदाधिकारी या स्पर्धेच्या निमित्तानं अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी ही स्पर्धा ऐतिहासिक अहिल्यानगरीमध्ये संपन्न केली. नगर शहरामध्ये अनेक खेळाडू पुढे येत आहेत. नगरमधील जवळपास ऐंशी खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. या पाठीमागं अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटना तालुक्यातून, जिल्ह्यातून, शहरातून अनेक खेळाडू घडवण्याचं काम हे कायम वारंवार घेता करत आहेत. विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन या ठिकाणी अनेक स्पर्धक, अनेक खेळाडू पुढे येतात. हे आमच्यासाठी अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आदरणीय नरेंद्र फिरोदिया सर यांचं जिल्हा बुद्धिबळ संघटनेला कायम फार मोठं सहकार्य असतं. त्यामुळेच हे या नगर शहरामधील अनेक खेळाडू आज राज्यस्तरावर असेल, आंतरराष्ट्रीय पातळी असेल, विद्यार्थी खेळाडू चमकत आहे. या दृष्टीनं नगर शहरामध्ये बुद्धिबळाचा खेळाचा प्रसार आणि प्रचार अतिशय खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. आम्ही सर्व पदाधिकारी या नगर शहरातील या खेळाडूंना पुढे येण्यासाठी निश्चित चांगल्या प्रकारचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यालासुद्धा चांगल्या प्रकारचं यश या स्पर्धेतून मिळतं आहे.
आणि लहानपणापासून मी स्वतः मला chess ची आवड आहे आणि मी अभ्यास करत असे. विशेष करून मी त्यावेळेला बुक्स याचा वापर कर, म्हणजे बुक्समध्ये म्हणलं तर एम सी ओ, इन्सायक्लोपीडिया या याचा वापर केला. त्यानंतर मी जे टालसारखे जे खेळाडू आहेत, अलेक्झांडर म्हणा, कास्पारोव, आनंद, क्रॅमनिक यांचे बुक्स मी मिळवले आणि त्याचा मी व्यक्तिशः अभ्यास केला आणि स्ट्रॅटेजी काय असते ते मी पाहिलं आणि मी स्वतः अभ्यास करून मुलांना जे जे माझे मुलं येते ज्यांना इंटरेस्ट आहे, त्यावेळेस नगरमध्ये फारसं करून एक बोटावर मोजणे इतके रेटेड असतील सिनियर, ते मुलांमध्ये कोण नव्हतं. अशा वेळी मला आताचा जो grandmaster आहे सध्याचा शार्दूल गागरे, त्यावेळेस तो खूप लहान होता, पाच वर्षाचा होता. तर त्यांचे वडील डॉक्टर आहेत, त्यांनी मला रिक्वेस्ट केले, राहुरीला असतात, तर तुम्ही आमच्या मुलाला धडे द्याल का? आणि त्याला बेसिक जे बेसिक chess बेसिक जे आहे ते मी बरेच काही घेतले. शिवाय एंड गेम, माझ्याकडे एंड गेमचे बुक्स असायचे, प्रॉब्लेम्स, याच्या आधारे त्याला बऱ्यापैकी मी घेतलं. परंतु विशेष सांगायचं म्हणजे तो मुलगा स्वतः अभ्यास करायचा.
आणि प्रॅक्टिसच्या आधारे तो फार पुढे गेला. याशिवाय त्यानंतर त्याचं स्किल पाहू, हा तो नगरचा आता सध्या तो फिडे मास्टर आहे, आय एमसाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत. आणि याशिवाय बरेच मुलं आहेत की जे ज्यांना गोल्ड मेडल भेटली. जवळपास खूप मुलं अशी आहेत की ज्यांना आम्ही रेटिंग स्पर्धेत सहभाग घ्यायला लावला आणि त्यांनी रेटिंग मिळवलेलं आहे. आणि जिल्हा पातळीवरून राज्य पातळीवर सुद्धा माझी बरीच मुलं म्हणजे विद्यार्थी चमकलेली आहेत. शार्दूल गागरेची जी बहीण आहे शालमली गागरे, ती सुद्धा वुमन इंटरनॅशनल मास्टर झाली. याशिवाय अनेक मुलं जे आहेत ती आम्ही मुलांना आता एकच सांगतो की आमचं काम गाईडलाईन करणं आहे, परंतु जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर तुम्हाला स्वतः मेहनत घ्यावी लागेल, अभ्यास करावा लागेल आणि सराव करावा लागेल.
नाव सुयोग वाघ आहे. मी फिडे मास्टर आहे आणि माझं rating two two three five आहे. माझे दोन इंटरनॅशनल मास्टर नॉर्म आहेत. मला अराउंड दीडशे पॉईंट आणि एक नॉर्म लागतो आहे I am title complete करण्यासाठी. न मी नगर तालुक्यातून, मी नगर तालुक्याचा आहे आणि नगरमध्ये खूप चांगलं chess वातावरण आहे. फिरोदिया सर आणि बापट सर हे दोन्ही म्हणजे खूप मस्त करतायत. आत्ता नि अलेक्झांडर गोलोचपो ह्यांचा नरेंद्र सरांनी कॅम्प ठेवलेला, एक नाही तर तीन कॅम्प झाले आणि त्यामुळे नगरचं जे बेस लेवल आहे ती खूप वाढलेली आहे. शार्दूल गागरे जो grandmaster झाला आहे तोही आपल्याला म्हणता येईल गोलोचपोच्या ट्रेनिंग म्हणूनच झालं. त्याचं जे तीन grandmaster नॉर्म व रेटिंग जे वाढलं ते गोलोचपो सरांच्या गायडन्स म्हणूनच वाढलं. बापट सर पण काही ना काही नगरमध्ये करतच असतात चेसचे टुर्नामेंट्स आणि आमचे दोन रेटिंग टुर्नामेंट होतात प दरवर्षी आणि आता आमचं रेट रॅपिड रेटिंग टुर्नामेंट घ्यायचंही चाललं आहे.
माझं नाव प्रज्वल अगवाडे, मी अहमदनगरचा आहे आणि माझी rating one seven six two आहे. पाथर्डी, मी पाथर्डीचा आहे प्रॉपर. तिथं टुर्नामेंट ऑर्गनाईज करायचे, तिथून खेळून खेळून मला आवड निर्माण झाली. मग त्यानंतर मग मी बाहेर खेळायला लागलो. स्टेट टुर्नामेंट काही मी जिंकलेलो आहे, अंडर सेवन्टीन रनरअप आहे. त्यानंतर last time All India University silver medal मला भेटलं होतं आणि आत्ता पण रिसेंटली बँगलोर कॅटेगरी सीचा मी रनरअप आहे. स्पॉन्सरशिप तर नाही, मग मी माझे क्लास घेतो ऑनलाईन आणि त्याच्यातूनच मी सगळे टुर्नामेंट खेळतो.
अ, माझं नाव हर्ष गाडगे. माझी रेटिंग अठराशे सत्तेचाळीस आहे. अ, या टुर्नामेंटमध्ये नऊपैकी साडेसात पॉईंट झाले. आणि माझ्या कोचेसचं नाव श्री प्रकाश गुजरा अ, गुजराती सर आणि श्री विशाल गुजराती सर आहे.
अच्छा.
अ, आणि ही खूप टुर्नामेंट छान झाली. शंभर वुडन बोर्ड ठेवले होते त्यांनी, त्याच्यामुळं मुलांना खूप प्रोत्साहन भेटलं की अ, आपण डिजिटल खेळतोय असं वाटलं सगळ्यांना. आणि टुर्नामेंटचं आयोजन खूप छान झालं.
असं कोणतेही म्हणजे असं काही गोष्टी राहिल्या नाही, सगळं पूर्णपणे एकदम छान झालं. ते अहमदनगर बापट सर तर कंटिन्युअस टुर्नामेंट घेत राहतात, मग त्याच्यामुळं खेळायला बाहेर जायचं एवढं काय होत नाही. नरेंद्र फिरोदिया सर आहेत संघटनेचे, जे सपोर्ट करतायत संघटनेला, म्हणजे जे पैसे पाहिजे स्पॉन्सर करतायत. आता एकदा जर त्यांची स्पॉन्सरशिप भेटली मग फॉरेनला जायला पण म्हणजे भेटत ना. कॅम्प्स घेत राहतात मध्ये मध्ये, मोठ्या मोठ्या जी एम सी मध्ये. अलेक्झांडर गिरीशची game म्हणजे कॅम्प झाला होता मध्ये, गिरीश सर म्हणून होते, त्यांचा एक कॅम्प झाला होता. असे कॅम्प घेत राहतात ते दरवर्षी दोन तीन, मग त्याच्यामुळं खूप फायदा होतो.
देवेंद्र वैद्य. माझी रेटिंग सतराशे चार. मी कानाचे हँडिकॅप करणं बधीर आहे मी. मी लहानपणापासून हँडिकॅप ऑनलाईन खेळतो, क्लासेस घेतो मी. मी स्वतः कोचिंग पण आहे. आत्ता माझ्या तेहतीस वय, तेहतीस थर्टी अपंगाची स्पर्धा पहिला आलो होतो बिहारला, देशात पहिला आलो. आता जूनमध्ये सर्बियाला जायचे, सिलेक्शन झालं वर्ल्ड चॅम्पियनशिप अपंगाची. कोचिंग पण घेतो आणि तसं वेळ मिळेल ना तसं रेटिंगचे टुर्नामेंट पण खेळत असतो मी.
पुढे तुला
चेसमध्ये करिअरमध्ये हँडिकॅपमध्ये पुढं जायचे, हँडिकॅप वर्ल्ड चॅम्पियन व्हायचं.
वर्ल्ड.